तर जय श्रीराम. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि या यूट्यूब चॅनलवरचा हा आपला पहिला पॉडकास्ट आहे. तर हे पॉडकास्ट आपण आहे ना कोकणातील रूढी परंपरा यांच्यावर खोलवर अभ्यास करण्यासाठी हे पॉडकास्ट आपण घेत आहोत. तर माझं नाव आहे साहिल वर्षा विजय शेलार आणि आपल्यासोबत आहेत माझे आजोबा, हर्दखळे गावातले माझे आजोबा श्री रामचंद्र भाऊ शेलार. तर हे आपल्याला कोकणातील रूढी परंपरा, त्यानंतर कोकणातले सण यांच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करते. तर बाबा, तुम्हाला कसं वाटतंय आज असं तुमचा पहिला पॉडकास्ट किंवा तुमचा इंटरव्ह्यू होतोय, तर तुम्हाला कसं वाटतंय, काय काय तुमची प्रतिक्रिया याच्यावर?
अशा प्रकारचा याच्यापूर्वी कोणत्याच प्रकारची मला माहिती नव्हती, परंतु तू सांगितल्यानंतर मी ॲग्री झालो आणि मला फार चांगला वाटलं आणि आनंद झाला.
ठीक आहे. तर आपण काही कोकणातील ज्या परंपरा आहेत, रूढी आहेत, त्यातले काही सण आहेत, त्याच्यावर मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन. तर त्याच्यावर तुमची जेवढी काही माहिती आहे ती आपल्याला आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवायची की कोकण हा का खास आहे, कोकणातील सण का खास असतात, त्याच्या मागचं कारण काय आहे, त्यानंतर हे सर्व आपल्याला आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचवायचं आहे. ठीक आहे. तर मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो की आपल्या हर्दखळे गावाबद्दल, आपल्या हर्दखळे गावाचा इतिहास काय आहे? की जर मला माझ्या मित्राला पहिला सांगायचं असायचं की हे माझं गाव आहे, हर्दखळे माझं गाव आहे, तर मला त्यांना गुगल मॅपवर पहिला दाखवायचं की हर्दखळे जर मी टाईप केलं तर ते गाव पहिला त्या गुगल मॅपवर नव्हतं, पण आत्ता काही थोड्याशा वर्षानंतर विकसित झाल्यानंतर आत्ता ते गाव त्या गुगल मॅपवर दिसतंय. तर तुमचं काय म्हणणं आहे की पूर्वी जे गुगल मॅपवर सुद्धा नव्हतं असणारं गाव हर्दखळे गाव हे आता प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून विकसित होत आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हर्दखळे गाव हे सह्याद्रीच्या कोनाकोपऱ्यात असल्यामुळे आणि डोंगराळ भाग असल्यामुळे या ठिकाणी कुठल्याही सुविधा नव्हत्या. गव्हर्नमेंटच्या कुठल्याही सुविधापासून हा गाव वंचित होता. परंतु आता सरकार फार चांगल्या तऱ्हेने आलेलं आहे आणि त्या काम करण्याच्या उद्देशानं संपूर्ण तळागाळापर्यंत गावागावात, वाड्यावाड्यात आता हे सरकार जाताना काम करत आहे आणि अशा सुविधा झाल्या. आमच्या पूर्वी बैलगाडी न्यायची म्हटल्यानंतर ती सुद्धा त्या ठिकाणी फार रस्त्याची व्यवस्था दुरावस्था होती. रस्त्याची व्यवस्था नसल्यामुळं रस्ते नव्हते, पूल नव्हते आणि अशामुळे दळणवळण करणं, वाहतूक करणं ह्या गैरसोयीचं असल्यामुळं फार दुरावस्था होती. आणि आता नाही म्हटलं तरी तर जवळजवळ 15 पूल झाले, मोऱ्या जवळजवळ 30-40 झाले आणि अशामुळे झाल्यामुळं पंतप्रधान योजनेतून रस्ते केले. वाडी वाडी, घराघरात, गावात संपूर्ण रस्ता चांगला झाला असल्यामुळे फार पूर्वीपेक्षा सुधारणा झाल्या. आणि त्या सुधारणा झाल्यानंतर आता पूर्वी आम्हाला बातम्या ऐकायची झाली तर रेडिओ होता.
बरोबर.
त्या रेडिओच्या माध्यमातून आम्ही बातम्या ऐकत होतो. TV म्हटलं तर आम्हाला इतकं त्याचं औत्सुक्य वाटायचं. आम्ही मुंबईला गेल्यानंतर बिल्डिंगमध्ये, प्लॉटमध्ये असणारे जर मालक बघितले तर काय बघताय, किती श्रीमंत असेल, काय TVमध्ये काय आहे? आणि आम्हाला त्याची बघितले नसल्यामुळं किंवा त्याच्यामुळे उत्सुकता होती. असं जर प्रकारे आम्हाला जर TV बघायला मिळाला तर आम्ही सुद्धा केवढे भाग्यवान ठरू किंवा आम्ही किंवा किती मोठे असू असं आम्हाला वाटायचं. परंतु आता ही जशी जसजशी सुधारणा झाली, जसजसे माणसाकडे पैसा आला, त्याप्रमाणे माणसाची प्रगती झाली. आणि माणसाची प्रगती झाल्यामुळे सगळ्या गोष्टी आता जवळजवळ बाईक म्हटली, TV fan म्हटला किंवा कपाट म्हटलं किंवा दुसऱ्या सगळ्या अन्न या व्यवहार शेती किंवा व्यवहारासाठी लागणाऱ्या गोष्टी ह्या सर्व अगदी कॉमन झाल्या.
बरोबर.
पूर्वी 4-2 लोकांकडे असणाऱ्या गोष्टी आता प्रत्येक घराघरात झाल्या आणि त्यामुळे सर्वांना त्याची माहिती मिळाली.
घराघरात आहे.
आता TVच्या या माध्यमातून फार चांगल्या तऱ्हेने सर्वात माहिती मिळते. आता फोन आला, त्या फोनमध्ये जगात काय घडतंय ते क्षणात माणूस बघू शकतो.
ते सगळं बघू शकतो. बरोबर.
आणि अशा गोष्टी ह्या संपूर्ण भाग विकसित झाल्यामुळे, सगळ्या सुधारणा झाल्यामुळे आपला हा भाग, आपला जो तुम्ही आता म्हटलं की चॅनलवर येत नव्हता, यूट्यूबवर अशा प्रकारचा हा आपला गाव म्हटलं तर येत नव्हता.
हां, यूट्यूब चॅनल.
अशा बऱ्याचशा सुधारणा झाल्यामुळे आमच्याकडे TV आला, रस्ते झाले, सुधारणा झाल्या. पाणी इथे या वेळेला मे महिन्यामध्ये आम्हाला 2-2, 3-3 मैल पाण्यासाठी जावं लागायचं. डोक्याने रात्रंदिवस, रात्री 12 वाजता जर तुम्ही म्हटलं तर त्यावेळेला 5-25 माणसं एका एका विहिरीवर असायची. आता घरात पाणी, प्रत्येकाच्या घरात नळाचं पाणी मिळतंय, इतकी सुविधा झाली.
हो.
या सगळ्या सुविधा झाल्यामुळे आता आमचा गाव याच्यावर यूट्यूबवर येऊ शकतं.
गुगल मॅपवर वगैरे दिसतो.
हां.
पण हर्दखळे गावाचा इतिहास काय आहे, की हर्दखळे हे नाव कुठून पडलं या गावाला, की याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे?
हां, याच्या मागची पार्श्वभूमी म्हणजे असं आहे, हा गाव सह्याद्री डोंगराळ भाग असल्यामुळे आमचा गाव वरती गावडी म्हणून आहे.
हां,
गावडी शहर ते सह्याद्रीच्या वरच्या भागाला आहे आणि सह्याद्रीच्या खालच्या भागाला हा आमचा गाव आहे. अर्धा गाव हा वरती असल्यामुळं गावडी सह्याद्री म्हणतात त्याच्या वरती असल्यामुळं तिकडे काय हे गाव धरलंच गेलं नाही. आणि नंतर आमचा सह्याद्रीच्या खाली गाव हा अर्धा झाला आणि वरचा गावडी म्हणून त्याचा भाग अर्धा वरती गेला आणि हा खाली अर्धा असल्यामुळे आणि तिथे वरती सह्याद्रीला एक मोठं खळं आहे, ते खळं अर्धा तिकडे आहे गावडीत आहे आणि अर्धा आमच्या हर्दखळ्यात आहे आणि त्याच्यामुळं हा गाव नाव असं पडलं, हर्दखळे म्हणून नाव पडलं त्याच्यावर.
बरोबर. हम्म. अच्छा, ठीक आहे. तर चला आपण आता दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया की अशा कोणत्या गोष्टी आहेत किंवा अशा कोणत्या परंपरा आहेत की ज्या कोकण जो पट्टा आहे आपला महाराष्ट्रातला, तो त्या पट्ट्याला कोकणाला बाकी सर्व जिल्ह्यांपेक्षा वेगळा करतो. की आता मध्यंतरी एक राज ठाकरेंचं भाषण झालं होतं की कोकण हा असा जिल्हा आहे, कोकण हा असा पट्टा आहे की जो एकटा पर्यटन म्हणून पूर्ण महाराष्ट्राला पोहोचू शकतो, असा आपला कोकणाचा पट्टा आहे. की तुम्ही काय म्हणाल मग, अशा कोणत्या गोष्टी आहेत कोकणामध्ये किंवा अशा कुठल्या परंपरा आहेत की ज्या वेगळ्या करतात पूर्ण याला, की कोकण म्हटलं की सगळ्यांच्या असं डोक्यामध्ये काय येतं, काय आहे त्यामागे?
आपल्या हिंदू धर्माच्या पद्धतीप्रमाणे वर्षाचे 12 महिने म्हटल्यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये एक ना दोन अशा प्रकारचे सण या आपल्या देशामध्ये काय किंवा महाराष्ट्रामध्ये काय साजरे केले जातात.
सण आहे. बरोबर
त्याप्रमाणे प्रत्येक सणामध्ये औत्सुकता या आमच्या कोकणातील लोकांमध्ये औत्सुकता असे असते की तो सण फार चांगल्या तऱ्हेने आणि पूर्वी चालत आलेल्या रूढी परंपरेप्रमाणे साजरा करण्याची प्रथा आहे.
बरोबर
आता सुरुवातीलाच वर्षाच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडवा येतो.
बरोबर.
गुढीपाडवा झाल्यानंतर रामनवमी येते, त्यानंतर हनुमान जयंती येते, अक्षय तृतीया येते.
हम्म.
अक्षय तृतीया झाल्यानंतर अशा प्रकारचे हे सण चालतच असतात. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये सोमवार, दहीहंडी येते, रक्षाबंधन येते.
दही. बरोबर.
रक्षाबंधन झाल्यानंतर गणपती येतात. गणपती झाल्यानंतर पितृ पक्ष चालू होतो.
हम्म.
त्यावेळेला जे आपले कोण पूर्वज गेलेले असतात त्यांचे आठवण म्हणून त्यांची श्राद्ध घातले जातात.
बरोबर.
श्राद्ध म्हटल्यावर महाळ म्हणतात त्याला, महाळ.
अच्छा.
श्राद्ध नाही म्हणतायत, महाळ घालतात. त्यानंतर आपले काय म्हणतात ते दसरा, दसरा झाल्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमा, त्यानंतर दिवाळी, अशा प्रकारचे हे सण असतात.
हां.
ते पारंपरिक पद्धतीने आणि आनंदाने साजरा करण्याची ही प्रथा सर्वांपैकी सर्व राज्यांपेक्षा आपल्या या कोकणामध्ये फार आवर्जून. आता गणपतीचा उत्सव घ्या. गणपती उत्सव हा लोकमान्य टिळकांपासून चालू झाला, त्यानेच चालू केला. ती प्रथा आज तागायत असेल, पण एक चतुर्थीला आल्यानंतर चतुर्दशीपर्यंत किंवा घरोघरी गणपती येतात ते 6-7 दिवस येतात, त्यावेळेला त्यांची यथासांग पूजा करणं, यथासांग सेवा करणं, ह्या सगळ्या गोष्टी फार आनंदाने आणि चांगल्या तऱ्हेने या कोकणात करण्याची पद्धत आहे.
बरोबर.
इतर ठिकाणी पाहिलं तर आज गणपती आणला तर काय त्याच दिवशी बुडवतात, काय दुसऱ्या दिवशी बुडवतात, काय तर अशी परंपरा कसे काय आहे ते त्यांच्या त्यांना माहिती, त्याच्या आपण काय विडंबन करू शकत नाही किंवा काय बोलत नाही.
बरोबर.
की त्यांच्या केलेले संस्कार किंवा त्यांच्या पूर्वजांनी काय केलेले असतील चालीरीती त्या पद्धतीत करत असतात. पण ही जी परंपरा आहे ती कोकणामध्ये चांगल्या तऱ्हेने पार पाडली जाते. त्याबद्दल कोकणाला आवर्जून असे उत्सुकता असल्यामुळं हा
ज्या परंपरा आहेत त्या कोकणाला सगळ्या जिल्ह्यांपासून वेगळं करतात.
वेगळं जातो.
बरोबर. तर
म्हणजे असा हे गणपतीचं काय म्हणतो आम्ही, काही ठिकाणी कोकणात गाड्या का जातात, मग वरती विचारलं कोल्हापूरला ना आमच्याकडे गणपती नाही, आज नाही नाही दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करतात, कोण तिसऱ्या दिवशी करतात.
हां. बरोबर. हां.
इथं नाही, इथं चतुर्दशीला आल्यानंतर चतुर्दशीपर्यंत त्यांची यथासांग आणि चांगल्या तऱ्हेनं पूजा करणं, त्याची आणि आनंदाने सगळे कार्यक्रम करणं हे कोकणामध्ये फार चांगल्या तऱ्हेनं असल्यामुळं इतर जिल्ह्यापेक्षा ही उत्कृष्ट तऱ्हेनं हा कार्यक्रम साजरा करतात, म्हणून ते वेगळे करण्यासारखं आहे असं वाटतं.
बरोबर. पण आता जर म्हटलं गेलं ना की दुसरा कुठला जर सण म्हणायला गेलं तर शिमगा म्हटलं ना ते कोकणाचं नाव हे लगेच उठून दिसतं.
हां, हो हो.
तर कोकणातील शिमगा हा का वेगळा आहे, का खास काय आहे एवढा? हम्म.
काही लोकांना मूर्तीपूजा ही मान्य नाही, परंतु मूर्तीपूजेमुळे गावातील ग्रामदैवत याच्यामुळे काहीतरी एक आपल्याला मिळू शकतं हे साक्षात आम्हा लोकांना मिळालेलं आणि कळलेलं आहे.
बरोबर. हम्म.
आणि त्यामुळे मूर्ती ही याच्यामुळे त्या श्रद्धा या मूर्तीकडे जास्त आहे आपल्या कोकणी लोकांची.
बरोबर.
आणि अगदी पौर्णिमेपासून, शिमग्याची पौर्णिमेपासून हा शिमगा चालू होतो. तो जवळजवळ गुढीपाडव्यापर्यंत हा 15 दिवस जवळजवळ कार्यक्रम चालू असतो. यथासांग पूजा करणं, यथा मिरवणुका काढणं, परत खेळे वगैरे या त्या पालखीबरोबर असतात.
हम्म.
त्याच्यामुळे लोकांमध्ये आनंद असतो, उत्साह असतो.
तर सुरुवात कुठून होते शिमग्याची आणि मग त्यानंतर शेवट कसा होतो शिमग्याचा, हे जर आम्हाला समजा की आपले जी ऑडियन्स आहे ती सगळी मुंबईची आहे, त्यामुळे माझ्या जे वयाची मुलं आहेत त्यांना जी उत्सुकता असते, हा, त्यांना शिमगा म्हणजे म्हटलं की पालखी असते, त्यानंतर हे खेळणं असतात, हे फक्त 4-5 व्हिडिओ बघितलेले असतात त्यांनी.
हां हां, त्यातली काय कल्पनाच नाही त्यातली काय. शिमगा हा जो सण आहे
हम्म.
तो मराठी महिन्याला फाल्गुन पौर्णिमेला होतो.
हां, बरोबर.
म्हणजे जवळजवळ मला वाटतं फेब्रुवारीच्या दरम्यान, इंग्रजी महिना म्हटलं तर फेब्रुवारीला चालू होतो. पौर्णिमे दिवशी गावात होळी तुटते.
हम्म.
ती होळी तुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी उभी केली जाते. आमच्या गावची पद्धत आहे, काही ठिकाणी ज्या दिवशी तोडतात त्याच दिवशी उभी करतात.
बरोबर. ओके.
आमच्याकडे असं आहे, पूर्वी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी महादेव होळी तोडली जाते, ती त्या दिवशी संध्याकाळी तोडली की ताबडतोब उभी करतात. पौर्णिमे दिवशी गावची होळी तोडली जाते, त्या दिवशी तोडून फक्त त्या स्थानावर आणून ठेवतात आपल्या मांडावर, आणि मग दुसऱ्या दिवशी उभी करतात.
हम्म. अच्छा.
त्यावेळेला ज्या वेळेला उभी करतात त्यावेळी संपूर्ण गावातील प्रत्येक घराघरातील जेवढे असतील मुंबईवरून आलेले किंवा इथे असले सर्व लोक तिथे जमा होणार आणि ती होळी उभी करणार.
हां.
आणि उभी करून झाल्यानंतर त्याचा होम वगैरे करणार. होम झाल्यानंतर गाऱ्हाणं करणार. गाऱ्हाणं झाल्यानंतर ते जे नारळ वगैरे असतात त्याची खिरापत होते आणि नंतर लोक आपापल्या घरी जातात.
ठीक.
दुसऱ्या दिवशी देवाला पालखीत देवाला रूपं लावलं जातं. रूपं लावल्यानंतर तो देव महादेवांच्या मंदिरात येतो दुपारी आणि संध्याकाळी सीमेवर जातो.
ठीक आहे.
सीमेवर गेल्यानंतर तिथे भांबेडी आणि हर्दखळा या गावची सीमा आहे.
अच्छा.
त्याच दिवशी भांबेडी गावची लक्ष्मीची पालखी येते.
हां.
यांचा लक्ष्मी आणि केदारलिंग यांचं असं नातं आहे.
हां.
केदारलिंग हा भाऊ आणि लक्ष्मी ही बहीण. त्या दिवशी एकमेकाला तिथे पालख्या भेटतात. आणि पालख्या भेटत असताना आश्चर्य वाटेल तुम्हाला, ज्या वेळेला पालख्या भेटतात ना, ज्यावेळी इकडलं गुरव जातात आणि तिकडचे गुरव तिथं पालख्या जातात, अक्षरशः आमच्या केदारलिंगाच्या पालखीतले तांदूळ लक्ष्मीच्या पालखीत जातात आणि लक्ष्मीच्या पालखीमधले तांदूळ ॲटोमॅटिक. आश्चर्य वाटेल आणि कोणाला तसं खरंच वाटणार नाही. जर खोटं वाटत असेल तर अशा लोकांनी तिथं येऊन बघावं.
नक्की यावं.
हे एक फार आश्चर्यकारक करणारी गोष्ट आहे. म्हणजे देव परमेश्वर आहे जर तुम्ही म्हणत असाल तर त्यावेळेला बघायचं
हां, कोकणाला यावं. खरं आहे,
आणि खोटं वाटत असेल तर प्रत्यक्षात बघायचं. आम्ही पाहिलेल्या गोष्टी ज्या नेहमी घडतात त्या आम्ही तुम्हाला सांगतो.
सांगतो.
एकदा सीमावर गेल्यानंतर पालखी जाऊन आली की त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपला गाव देव गाव घेण्यास सुरुवात होते. प्रथम जे मानकरी आहेत, जो पुजारी आहे, त्यांची वाडी घेतली जाते आणि क्रमाक्रमाने नंतर बाकीचे मानकरी आहेत त्यांची दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असे 5 वतनदार आहेत. त्या 5 वतनदारांची प्रत्येक वाडीतून प्रत्येक दिवशी पालखी फिरते.
पालखी.
पालखी फिरत असताना सर्व जे लोक येतात त्यांना जेवण असतं. नंतर संध्याकाळी देव नाचवतात आणि असं झाल्यानंतर संपूर्ण गाव घेऊन झाल्यानंतर सोने कांबाड या ठिकाणी बुद्धांचे घर आहे, त्या ठिकाणी त्यांना दर्शन दिलं जातं. त्यांचे नवस असतात, ते काय बोलले जातात, त्यांचे काय फेडायचे असतात ते ते त्या ठिकाणी फेडतात. आणि खुण्याचा जो प्रकार आहे, जर खुणा गावाच्या सुखाची जर घालायची असेल तर गुरुवानी ज्या रात्री ज्या दिवशी इथं देव खेळणार असतो सोने खांबाड येथे, त्या दिवशी रात्री येऊन त्यांनी ती नारळ, विडा आणि दक्षिणा ठेवून जमिनीत गाडून ठेवायचं.
अच्छा.
गाडून ठेवल्यानंतर त्या दिवशी आता देव खेळायला सुरुवात होईल त्यावेळेला संपूर्ण गुरव गाराणं करणार की गावाची सुखाची म्हणून इथे आम्ही खुणा ठेवलेली आहे.
बरोबर.
तर सुख जर म्हणत असतील तर सुख खुणा काढला तर सुख आहे असं म्हणून देव खेळायला सुरुवात होते.
हां.
खेळत असताना संपूर्ण एरिया पालखी फिरत असते आणि शेवटी त्याला खुणा काढायचीच असेल, गावाचं सुख जर म्हणायचं असेल तर त्या ठिकाणी गुरुवानी तो नारळ आणि विडा आणि पैसे ठेवलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन तो खूर मारणार आणि ते जे नारळ ठेवलेला असतो तो संपूर्ण वर काढणार.
हां. अरे बापरे.
एका वेळी अशी परिस्थिती झाली, एकदा गुरुवानं खुणा ठेवली एका ठिकाणी, पहिला आले ते एका ठिकाणी ठेवली आणि दुसऱ्या ठिकाणी म्हटलं हे बरोबर नाही म्हणून दुसऱ्या ठिकाणी ठेवले.
हां.
असंच खेळत खेळत असताना संपूर्ण सोने कांबाड या ठिकाणी देव फिरत होता आणि ही खुणा काढायची त्यावेळेला देवानं तिथं खूर मारला टाका, म्हणजे जिथं पहिला त्यानं ठेवलं होतं तिथं खूर मारला.
हां. लपवलेलं. हां.
त्यावेळेला म्हणजे नाही नाही देवा हे चुकलं, इथं नाही, हे नाही.
हां.
मग जिथं नंतर त्यानं ठेवलं होतं तिथं जाऊन तिथं कोणीच त्याला माणूस नसताना देव सरळ तसा चालत गेला स्वतः जायनं, आणि जिथं खुणा ठेवली होती तिथं त्याने खूर मारून तो खुणा काढली.
हां. अच्छा.
असं म्हणजे प्रत्यक्ष तसं बघायला गेलं तर माणूस नसताना देखील ती पालखी जमिनीवरून सरळ जाते आणि खुणा काढते. अशा वेळेला असं दृश्य पाहिल्यानंतर देव आहे की नाही हे त्याच्यावरून कळतं.
हे समज.
त्याच्यामुळं अशा गोष्टी ज्या आहेत देव न म्हणणाऱ्यांनी इथं यावं आणि अशा गोष्टी बघाव्या.
खरंय. तर
दुसरं या संदर्भात सांगायचं, मग अशी एक मी प्रश्न विचारला, परंपरा किंवा असं वेगळं काय आहे, देव नाही असं ज्या वेळेला म्हणतात त्यावेळेला गुरु घेतो ना, कौल घेतात.
हां. काय आहे? हां.
काय म्हणतात ते, काय निगडीची पानं आणताना असं टिकतं तर ते काय सुकल्यानंतर तो पडतं.
हां.
तुम्हाला तसं जर बघायचं असेल ना तर देवाला कबूल द्यायचा असेल ना तर लावल्या लावल्या सुद्धा पडतो, आणि द्यायचा नसेल ना तर त्याला 10 तास बसा तरी त्या सुकला तर तो तसा पडणार नाही.
हां. तरी बघा. पडणार नाही.
आणि दुसरी पद्धत अशी, जर परमेश्वर नाही जर त्या गावामध्ये एखादी व्यक्ती मयत झाली असेल आणि मयत तिथंच असेल आणि तुम्ही जर गावामध्ये त्या देवाला कौल लावायला गेलात, तुम्ही एक नव्हे दोन नव्हे 2 दिवस बसा, त्यातलं एकही पान पडणार नाही.
हां. पडणार.
याच्यामुळे गावात जर असं दुःख असेल, माझी जनता जर दुःखी असेल, माझे लोक सुखी नसतील, लोक जर मेलेले आहेत तर जर तिथे हे असतील तर मी तुम्हाला ते बरोबर बोलणार नाही, असं देव सांगतो. तुम्ही येऊन या सुद्धा गोष्टी प्रत्यक्षात देवळात या, बघा आणि नंतर मला कोणत्या गोष्टी बोलत बसा.
खरंय. बरं ठीक आहे. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया की आजकालचा जो डिजिटल युगात आहे, त्या जे सोशल मीडियाचा जमाना आहे त्यामध्ये त्या मुलांना आहे ना की जी सायन्स आणि टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामुळे परमेश्वरावरून विश्वास उडालेला आहे त्या मुलांचा, की सगळं जे आहे की ते सायन्स आहे, टेक्नॉलॉजी आहे, ह्याच्यामुळे आहे सगळं. पण तो परमेश्वर नाही. पण जर आपल्याला कोकण असं एकच असं जो पट्टा आहे, जो जिल्हा आहे असा की याच्यामध्ये ज्या त्या रूढी, तो परमेश्वर, परंपरा त्या जपल्या जातात. तर तुम्हाला असं काय कधी अनुभव आलाय का की परमेश्वर आहे हा असा विश्वास बसलाय कधी? आणि जर आमच्या ऑडियन्सला असं कळवायचं असेल की बाबा जर तुम्हाला ह्या गोष्टी आमच्यासोबत झाल्यात आणि जर तुम्हाला सुद्धा अनुभवायच्या असतील तर तुम्ही नक्की याच्यामध्ये लक्ष घालावं किंवा असं काही करावं?
ही सगळी मुलाखत घेत घेत असताना मी तीन गोष्टी मगाशी सांगितल्या.
हां. बरोबर.
एक म्हणजे आमचा ज्या वेळेला देव सीमेवर जातो त्यावेळेला दोन पालख्या एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर भेटतात.
हां.
त्यावेळेला आमच्या पालखीतील अक्षत आहेत ते त्यांच्या पालखीत जातात आणि लक्ष्मीच्या पालखीतले तांदूळ आमच्या पालखीत ॲटोमॅटिक असे येतात.
तांदूळ त्यांचे. खरं.
त्याच्यावरून देव आहे हे स्पष्ट होतं.
स्पष्ट होतं. बरोबर.
त्यानंतर दुसरं असं आहे की एखादी व्यक्ती गावात मेली आणि ती तिथे दफन केलं नाही किंवा त्यांना अग्निसंस्कार झालेले नाही, तोपर्यंत गावात आहे आणि जर तुम्ही जर देवाला कौल लावला तर तो देव अजिबात कोणतो मनसुदीचे सुद्धा कौल देत नाही.
हां. हां.
याचा अर्थ असा आहे की गाव जनता माझी दुःखी आहे, जनता कुठेतरी अडचणीत आहे, अशा वेळेला मी तुमच्याबरोबर बोलणार नाही, याच्यावरून सुद्धा देव आहे हे आम्हाला स्पष्ट होतं.
की नाही ते समज.
त्यानंतर खुणेचा प्रकार आम्ही जो सांगितला, दोन्ही आमची पालखी आणि त्या पालखीला दोन्ही माणसं नाही
हां. हो.
आणि इथून एकदा मारलेले ते चुकीचं आहे असं सांगितल्यानंतर खऱ्या ठिकाणी जाऊन स्वतः चालत जातो आणि तिथं परत जाऊन खुणा काढतो, म्हणजे प्रत्यक्ष याच्यावरून देव आहे हे स्पष्ट होतं.
हे स्पष्ट होतं.
आणि अशा प्रकारे चुकी वाटत असेल तर तुम्ही कोणाला कोणाला वाटत असेल हे सांगतात हे खोटं आहे, येऊन तुम्ही बघा प्रत्यक्ष आणि आपली खात्री करून घ्या.
हो. हां. म्हणजे जे तुम्ही म्हटला की नारळ काढतात खाण्यात, त्या प्रथा आता काही ठिकाणी बंद झाल्या आहेत, त्या का?
हे आपलं देवे दावे हेवे दावे आणि मान मानती हे मानकऱ्यांच्या असल्यामुळं हे प्रकार वाढत नाही.
हां. हां.
कारण काही ठिकाणी देव घेणं ह्या त्या देव संपूर्ण दिवस किंवा त्या कार्यक्षेत्रापुरता कार्यक्रमा त्या दिवसापुरता देव स्थानावर असतो, मांडावर असतो.
हां. बरोबर.
हे आपसाचे ह्या आता कोण देव मानतो कोण नाही, कोण कोणाला मान मिळतात, कोण मानकरी असून सुद्धा त्याला झिडकारलं जातं. अशा आता त्या पोलीस स्टेशनला जाऊन वगैरे तिथे बंदी आणतात आणि ते हे कार्यक्रम अशामुळे बंद पडत आलेले आहेत, प्रथा पण बंद पडत आल्या.
अच्छा. ठीक आहे. जर तुम्हाला जर अजून काय आपल्या ऑडियन्सला सांगायचं असेल की तुमच्याबद्दल, तुमच्यासोबत काय अशा कुठल्या घटना झाल्या आहेत किंवा कोकणाबद्दल किंवा काही अशा दुसऱ्या कुठल्याही गोष्टी जर तुम्हाला सांगायच्या असतील.
ह्या प्रत्यक्ष घटना, ह्या तिन्ही घटना ज्या घडल्या त्या आमच्या समोर.
हां.
आमचा आता हे खुनाचं म्हणतो ना, तर आमचं लक्ष्मण त्यानं छोटे बाबा यांनीच देव नाचवत होता त्यावेळी आणि खुणा काढतो त्यावेळी देव नुसता मुरगटीत राहणार ना.
हां. तुमचे आपले बाबा. हां.
खेळवणारे चांगले असतील तरच, नाही तर ते देव पाडल्याशिवाय राहणार नाही.
बापरे.
त्यावेळेला लक्ष्मीच्याच खांद्यावर पालखी असताना देव मारणं म्हणजे हे काय, आमच्या प्रत्यक्ष समोरासमोर घडलेलं गोष्ट म्हणून सांगितलं मी.
खरं. हां, हां.
आणि याच्यावर आम्हाला देवावर किंवा ग्रामदैवतेवर जास्तीत जास्त भरोसा.
तर कोकणातले अजून तुम्हाला इथून काही मेसेज द्यायचा आहे का सारखं, किंवा आपल्या गव्हर्नमेंटला किंवा काय की इथल्या शेतकऱ्यासाठी काय करायचंय किंवा आपल्या कोकणातला शेतकरी हा काय आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल थोडं?
त्याच्यातून शेती करूनच मी आपलं कुटुंब सांभाळण्याने पुढे जाईन ही संकल्पना आहे. ही तेवढीशी शेतकऱ्यांना परवडण्यासारखी राहिलेली नाही.
आता राहिले नाही.
आणि त्याच्यामुळं आपण किती काय केलं तरी प्रगत होऊ शकत नाही, आपली कोणत्याही गोष्टीने प्रगती होणार नाही. याच्यामुळे थोडीशी शेतकऱ्यांची सुद्धा काय म्हणावं लागेल, शेती करण्याची प्रवृत्ती राहिलेली नाही. तो आता बाकीचे लोक चांगले राहतात, चांगले करतात, चांगला भरपूर पैसा मिळवतात असं वाटत असल्यामुळं शेती न करताना तो आता नोकरीच्या दिशेने आमच्या शेतकऱ्याचा कल वाढलेला आहे.
राहिलेली नाही. बरोबर. तर बाबा, आपल्या आता नुकताच आपल्या शाळेचा, जे आपल्या हर्दखळे गावची शाळा आहे, तर त्या शाळेचा अमृत महोत्सव पार पडला, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां. आमच्या शाळेला यावर्षी 28 डिसेंबर
हां,
25 रोजी 75 वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्तानं 75वा वर्धापन दिन म्हणजे अमृत महोत्सव हा गावातर्फे साजरा केला जातो.
पूर्ण झालं. हम्म.
आणि त्या गावातर्फे साजरा करत असताना या गावाचं हा 75वा साजरा करण्यापूर्वी सर्व गावात चित्रीकरण केलं गेलं.
हम्म.
त्या गावा या गावा कसा आता पूर्वी मला हर्दखळे गाव हे कसं पडलं हे सुद्धा त्या गाण्यामध्ये नमूद केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
तो गाणं जर तुम्ही ऐकल्यानंतर मी जी माहिती सांगितली त्याच्यापेक्षा माहिती ते गाणं ऐकल्यानंतर या गावाची सगळी जवळजवळ स्टोरी मिळू शकते.
हां, गाण्यामध्ये, त्या गाण्यामध्ये आहे.
म्हणजे सर्व चित्रीकरण काय सर्व जी माहिती आहे त्या माध्यमातून आम्ही ग्रामस्थांनी मिळून त्याच्यात दिलेली आहे.
बरोबर.
आणि अशा प्रकारे हा 75वा किंवा अमृत महोत्सव हा फार चांगल्या आनंदाने, गुणागोविंदाने चांगल्या तऱ्हेने 28 डिसेंबर की काहीतरी होता तो दिवस, काहीतरी अडचण असल्यामुळं नंतर मग आम्ही 5 जानेवारीला हा दिवस साजरा केला.
जानेवारी
अमृत महोत्सव.
आपल्या हर्दखळे गावात असं काय आहे बघण्यासारखं, जे पर्यटन स्थळ म्हणून आता हळूहळू तो विकसित होत चाललाय?
हां
आपले जो हर्दखळे गाव आहे, जे आधी कुणाला माहीत सुद्धा नव्हतं, तिथे आता सध्या काही महिन्यापूर्वी फॉरेनर्स वगैरे पण येऊन गेले आपल्या गावी.
हां हां.
ते नवीन नवीन गोष्टी आता एक्सप्लोर होतात हळूहळू. तर ते कुठले कुठले असे आपल्याकडे स्थळ आहेत बघण्यासारखे?
एक असं आकर्षण फार चांगल्या तऱ्हेनं 7 रांजण म्हणून आहे.
हां,
7 असे कडे आहेत, ते जवळजवळ 100-150 100-150, हा 100 फुटावर आहे, तर त्याच्यावर दुसरा कडा आहे, तो 100 फुटावर रांजण आहे, तो वरती गेला. असा जवळजवळ 400-500 किलोमीटर
धबधबे.
मीटरचा धबधबा आहे तो सर्वांमध्ये फार चांगला, म्हणजे पर्यटन स्थळ होण्याच्या इतका.
हां. हां.
पण इथले लोक तसे आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं किंवा लोकांचा तसा पाठपुरावा नसल्यामुळं ते अविकसित राहिले.
बरोबर.
आणि ते जर झालं तर हर्दखळे गाव हे जगाच्या इतिहासावर एक आकर्षक पर्यटन म्हणून दिसू शकेल.
खूप खूप खरंच. जर या सातरंजन धबधब्याचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर ते हर्दखळे गावाचं जे गाणं आहे त्या गाण्यामध्ये ते खूप सुंदर प्रकारे दाखवलेलं आहे.
हां, दिसू शकेल, हा दाखवलं.
तर
आणि इतिहास सुद्धा त्या गाण्यामध्ये जवळजवळ संपूर्ण कव्हर केलेला आहे.
जर या व्हिडिओ व्यतिरिक्त तुम्हाला जर हर्दखळे गावाचा इतिहास जर तुम्हाला बघायचा असेल किंवा ऐकायचा असेल तर तुम्ही ते गाणं नक्की ऐकावं.
हां,
आणि बाबा मजा आली तुमच्यासोबत हे सगळं आपण खूप खूप ज्ञान अशा खूप चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायला भेटल्या बाबांकडून. तर लवकरच भेटूया आपण गणपतीमध्ये सुद्धा अजून एक असाच इंटरव्ह्यू किंवा पॉडकास्ट करूया की ज्याच्यामध्ये आपण तुम्ही आम्हाला नवीन नवीन गोष्टी अजून सांगाल.
ठीक आहे.
तर धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला बाबा, धन्यवाद.
नमस्कार, thank you, धन्यवाद.